साईडला या.
आई वडील
ए भैया फोटो खाली घे रे हात खाली. वरीच वरीच काढा.
बाबा, एखादा शब्द मागं पुढे झाला तुम्ही विचारायचा, बिंदास विचारायचं, घाबरायचं नाही.
दर आठवड्याला सकाळी पोलिसांसोबत बातमी दहा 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 पोते बाटल्या मला आल्या बाटल्या कंटिन्यू आले अचानक होते आधी तुम्ही जरा होते होतं. ह्यांनी काय आणले, ह्यांनी काय आणले?
ओके, घेतलं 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 लाईव्ह. पोलीस ठाण्याला भेटा. ते Latur M I D C police ठाण्याला भेटा.
नाही आला?
चला.
चला चला तुम्ही
नोंद झाली.
फिर्याद फिर्याद आमच्याकडे जी आली
तर पुरवणी पुरवणीमध्ये
त्याच्यामध्ये पुरवणी स्टेटमेंटमध्ये दोन लोकांची नावं दिलेली आहेत. आम्ही त्यांना पण व्हेरीफाय करू आणि त्यांना पण पुढच्या प्रोसिजरप्रमाणे अटक पण करू.
पण याच्यामध्ये असं झालं की त्यांनी चौदा लोकांचं नाव सांगितलं होतं, परंतु आपल्या इथून तुम्ही एवढे
ठाण्यामध्ये आम्ही व्हिजिट केली, भेटलो त्यांना, त्यांना सांत्वन केलं. आम्ही आमचे पण बा- या भावना त्यांच्यासोबत आहे, आम्ही तसं नाही म्हणणार. त्यांची फिर्याद आम्ही इथे येऊन आमच्या समक्ष घेतलेली आहे, त्यांनी जे सांगितलं त्याप्रमाणे घेतलेलं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त पण त्यांना जर असं वाटतंय की ठीक आहे त्याच्यामध्ये आणखी लोक असतील
अजून आपल्याला जी नावं आहेत,
सर सर दो दोन जे आपले पोलीस आलते, दोन पोलीस जे तिथं गावी आलते, त्यांनी आम्हाला फोन करून दिला ताब्यात मुलगा, आणि ते तिथंच का बरं त्यांच्या जागेवर दारू पित ही बसले सर.
तर डेफिनेटली हां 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 नाही, ते मला माहिती नाही, मी ती चौकशी करेन त्याची, त्याच्याबद्दल मी कॉमेंट्स करणार नाही आहे.
पुन्हा मोबाईल, मुलाचा मोबाईल त्यांनी घेतला.
ऐका ऐका ना थोडं, कुणाचा घेतला काय घेतला आपण चौकशी करू. पण त्या नाही, कुणा त्या मुलाचा
कुणाचं नाही, मुलाचंच त्या मयत झाल्या त्या मुलाचा घेतलाय
हा, मुलाचा मोबाईल सुद्धा त्यांनी घेतला.
कारण त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्या मुलीनं जे काय यांच्याशी
पोलिसांनी, तिथं त्या माणसाने
हां हां नाही
काय बातचीत केलेली आहे, जे काय बोललेलं आहे, त्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये डेटा आहे, तो फोन त्यांच्याकडेच आहे.
त्यांचे फोटो त्यांचे फोटो आहेत.
आरोपीकडे.
ठीक आहे, जो पण फोन आहे त्याच्यामध्ये जे काही कंटेंट आहे ते कंटेंट पण व्हेरीफाय करू. आपल्या गुन्ह्याच्या संदर्भाने त्याच्यामध्ये पुरावे असतील तर ते पण आपण फोरेन्सिकला पण पाठवू, गुन्ह्याच्या संदर्भाने ते जप्त पण करून घेऊ.
मोबाईल दोन दोन मिनिटाला
इतर बाबतीमध्ये आम्ही भरपूर तपास चांगला केलेला आहे. मीडियाच्या समोर आता ह्या साऱ्या गोष्टी आपण नाही हे करू शकत, पण आमचा जो तपास आहे तो व्यवस्थित आहे आणि आम्ही असाच प्रयत्न करणार की आरोपींना शिक्षा मिळाली पाहिजे, तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे, या पद्धतीनं आम्ही करू तपास. निश्चिंत राहा. तुम्ही आणखीन काही सांगताय?
पुढचे पुढचे आरोपी पुढचे आरोपी आम्हाला लवकरात आणि मोकासारखा, कारण हा सामूहिक सामूहिक हत्या आहे, खूप लोकांची इन्व्हॉल्वमेंट आहे.
हां, पुढचे जे आरोपी आहेत अं,
आणि हा जो आरोपी आहे या आरोपीच्या हातामध्ये पिस्टन आहे. महाराष्ट्रामधल्या सर्व लोकांना माझी विनंती आहे की लातूर जिल्ह्यामध्ये पण किती पिस्टन आहेत त्याचा शोध घेतला जावा, लातूर जिल्ह्यामध्ये पण किती लायसन्स दिलेत त्याचा शोध घेतला जावा, आणि या आरोपीची बॅक हिस्ट्री किती आहे, याच्यावरती किती गुन्हे दाखल आहेत, आणि जात वर्चस्वाच्या माध्यमातून हा फक्त नुसता किलिंग नाहीये तर हा ऑनर किलिंग आहे. जात एका धनगराचं पोरगं मारलं गेलंय, ही शोषित वंचित काबाड कष्ट करणारे आईबाप आहेत. I T I मध्ये शिकणारा मुलगा आहे, दोन वर्ष लहान वय आहे त्या मुलीपेक्षा. या आईबापानं आणि त्या भावानं, त्यांच्या चुलत्यांनी, सरपंचांनी, सगळ्या भावकीनं त्या मुलीच्या आईवडिलांना समज दिली, या लोकांना समज दिली, ही तुमची मुलगी, ही तुमच्या स्वाधीन, या मुलीला समजावून सांगा. तरी सुद्धा या लोकांनी खालच्या जातीचा मुलगा, आम्ही वरिष्ठ आहोत, आम्ही उच्च जातीचे आहोत, या भावनेतून ही हत्या केलेली आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना विनंती आहे की अनेक गुन्हे या देशात घडतात, मग खालच्या जातीच्या लोकांच्या मृत्यूची किंमत नाही का? या आरोपीच्या विरोधामध्ये कोण बोलेल का? इथले आमदार खासदार बोलतील का? सोशल वर्कर बोलतील का? सिलेक्टिव्ह प्रोग्राम, सिलेक्टिव्ह आरोपींना सिलेक्टिव्ह प्रकरणं हातात घेतात का? शरदचंद्रजी पवार मुख्यमंत्र्यांना पत्र लिहितील का की या मुलाची हत्या झाली आणि या आरोपीच्या हातात पिस्टन आहे, हे काय आहे आणि याच्यावरती गुन्हे दाखल आहेत, याच्या या मुलावरती याच्या अगोदर खुनाचा खुनाचा पण गुन्हा आहे आणि या माणसाची हिस्ट्री, कांचन दादा म्हणून हा स्वतःला दादा समजतो आणि आम्हाला साहेब आम्ही तुमच्यावर आरोप नाही करत, पण तिथल्या लोकांची अशी भावना आहे, आता तुमच्या समोरही ते बोललेले आहेत की पोलिसांबरोबर हा माणूस आठवड्याला पार्ट्या करतो. कोण आहेत काय आहेत आम्ही डिपार्टमेंटला अजिबात आरोपीच्या कठड्यात उभं करत नाही, पण असं जर असेल तर मग या आरोपीची जात आम्ही शोधायची का? कारण हा जातीय वर्चस्वाच्या भावनेतून ऑनर किलिंग आहे, हा सैराट घडलेला आहे आणि गरीब कष्टकऱ्या आई बापाचं पोरगं I T I मध्ये शिकणारं पोरगं गेलंय. इथली व्यवस्था या प्रश्नाविरुद्ध आवाज उठवणार का, मीडिया आवाज उठवणार का, हा सवाल आहे. आणि आम्ही पोलीस डिपार्टमेंटवरती पूर्ण विश्वास करत आहोत. त्यांनी जे काही आरोपी अटक केले याच्यावरही समाधानी आहोत, पण अजून त्यांच्या आई वडिलांनी, त्यांच्या भावकीनं, त्यांच्या चुलत्यांनी, त्यांच्या त्या तिथल्या सरपंचांनी ज्या ज्या आरोपींची किंवा ज्या ज्या लोकांची नावं तुम्हाला सांगितलेली आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करा, नाहीतर आम्ही परत इथं मोर्चा करणार आहोत. आम्ही महाराष्ट्रभर मोर्चा नाही करणार, आम्ही व्यवस्थेवर अविश्वास नाही करत, पण यांना मोका लागला पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालली पाहिजे अशी विनंती करायला आम्ही आज इथं पोलीस स्टेशनमध्ये आलोय.
पुरवणी यादी देऊ सर, पुरवणी
करून वावरतायत, वागतायत. ही घटना गंभीर आहे, ऑनर किलिंग आहे, याला एक पैलू नाही, आर्थिक देवघेवीतून नाही, खंडणीमधून नाही, तर जात वर्चस्वाच्या भावनेतून वरिष्ठ जातीच्या लोकांनी.
त्यांच्यापाशी व्हिडिओ सुद्धा आहेत सर,
व्हिडिओ व्हिडिओ असतील पोलीस डिपार्टमेंटचे साहेब, आम्ही आमची तुम्हाला विनंती आहे की जे कोण अधिकारी त्या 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 व्हिडिओमध्ये असतील तर त्यांना आम्ही तात्काळ, तुम्हाला तर करूच आम्ही, पण आम्ही गृहमंत्र्यांना करू, आम्ही एस पींना करू आणि विनंती.
त्यांच्याजवळ आहेत. त्याची काय परिस्थिती होती तिथली.
तुमचा माणूस जेव्हा तिथं गेला पोलीस डिपार्टमेंटचा तेव्हा फोटो काढलेले आहेत, व्हिडिओ काढलेले आहेत.
पोराला मारल्यावर ह्यांच्या
त्यावेळेस ती पंधरा लोक तिथे उपस्थित होते सुनील बांधव.
पोराला मारले पण आई वडिलांना मारले.
ते व्हिडिओ बघा तुम्ही, ते व्हिडिओ भेटले पाहिजे, ते फोटो.
काय झालं थांबा, हे मुलाचे वडील आहेत
मारून घरात घेऊन सुद्धा मारला आम्हाला सगळ्या तिघाला, रॉड घेऊन, काट्या घेऊन
आणि आणि बघा मुला मुलाच्या आईला सुद्धा फक्त मारलेलं नाही तर त्यांना दहशत, त्यांना धमक्या आणि परत महिलेला मारहाण, परत ते सुद्धा
हो सर, हात घ्या की माग.
धमक्या दिल्या त्यांनी, धमक्या आम्हाला.
कलम काय कलम आहे ते पण त्या ह्याच्यात लागू केलंय का बघा.
त्या त्या अनुषंगानं आपण सर्व कलम अजून त्याच्यामध्ये जे काही
तुम्ही थोडं मागं व्हा सर.
आईला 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 बोलवा, आईला आईला
येतील ते सारे कलम आपण ऍड पण करू. आणि ऐकून घ्या, आणि तुम्ही जे म्हणताय पुरवणी स्टेटमेंट, ते पुरवणी स्टेटमेंटमध्ये जे काय आरोपी असतील त्यांच्या विरोधात पण कारवाई करू.
हा
आता तपासाचा भाग आहे, इथं मला बोलता येणार नाही, परंतु एवढं निश्चित सांगतो, निश्चिंत राहा, तुम्हाला न्याय मिळेल आणि कोर्टामध्ये आम्ही भक्कमपणे उभा राहू तुमच्या पाठीशी. तिथं कुणीही दहशतीच्या वातावरणाखाली राहणार नाही, याच्याबद्दल मी अश्युअर करतो सर्वांना. आणि त्या गावामध्ये कुणाचीही दादागिरी चालणार नाही, बाकीच्या गोष्टी चालणार नाहीत, यासाठी पोलीस प्रशासन आहे आणि पोलीस प्रशासन सक्त असेल याबाबत तुम्हाला अश्युअर करतो.
आणि दिव
ते अजून बी त्यांना धमक्या येत आहेत.
फाशीची शिक्षा दिली पाहिजे
ते पोलीस.
बरं.
संरक्षण भेटलं पाहिजे त्या कुटुंबाला.
थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट एक दिवसभरातून आपली एक पेट्रोलिंगची गाडी तिथं जाईल, तिथून फिरून येईल किंवा संध्याकाळच्या वेळी तिथं थोडा वेळ थांबेल.
अजून पण धमक्या देतात आरोपी लोक. पोलीस संरक्षण भेटलं,
या गोष्टीची तुम्ही दखल घ्यावी.
त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी,
नाही तर हा
त्यांच्या संरक्षणाच्या
शंभर आम्ही पेट्रोलिंग ठेवू, प्लस आम्ही दोन कॉन्स्टेबल आम्ही तिथे ठेवू.
हां
वातावरण शांत होईपर्यंत आम्ही त्या पण गोष्टी करू. लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीनं जेवढं काय करता येईल त्या
त्या त्या त्या मुलाच्या आई वडिलांना, कुटुंबांना किंवा तिथली परिस्थिती खूप दहशतीखाली आहे.
डोक्यावर हात काढा.
बायका माणसं रानात जाताना येताना सुद्धा घाबरत घाबरत बाहेर पडतायत. हे हे वास्तव आहे. आम्ही काय
नक्की मी पेट्रोलिंग ठेवतो, तिथं माझे दोन माणसं पण ठेवतो.
सुरक्षेची जबाबदारी तुम्ही घ्या सर, कारण काही दिवस हे वातावरण थांबलेलं.
आणि आम्हाला आम्हाला एक दोन तीन दिवसामध्ये उर्वरित आरोपींना अटक व्हावी. नाही अटक झाली तर आम्हाला इथं लातूरमध्ये
शंभर टक्के करू. पुरवणी स्टेटमेंट त्यांनी दोन लोकांबद्दलचं दिलेलं आहे, तर त्या संदर्भानं आम्ही सारे पुरावे व्हेरीफाय करू आणि पुढची आम्ही कारवाई करू.
मोबाईल जर सर मिळाला तर सगळे सगळे मिळतील.
साहेब, गुन्हा नोंद हो- ऐका ना सर, गुन्हा नोंद होऊन देखील दीड महिना का लागला आरोपी पकडायला?
आता तो असं असं आपल्याला तसं म्हणता येणार नाही की का लागला असं नाही. आम्ही शोधात होतो, इलेक्शनचा पिरियड होता त्यावेळेला, इलेक्शन आणि सायमल्टेनियसली दोन्ही चालू होतं. नाही साहेब, असं नाही आहे, त्याचा निश्चित निश्चित केलेली आहे आम्ही
आता तुम्ही अटक केलेली आहे, ठीक आहे, अटक केलेली आहे. आम्ही तुमच्यावर अजिबात ॲलिगेशन करत नाही आहोत, पण आम्हाला एकच म्हणणं आहे, त्या मुलांचे आई वडील भाऊ यांच्या सांगण्यानुसार अजून कोण आरोपी आहेत त्यांची पुरवणी मागणी, त्यांची नावं घ्या
मोबाईल सापडले सगळे आरोपी
शंभर टक्के
आणि त्यांना
सापडले.
शंभर टक्के
मोक्का मोक्का आणि आईला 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 जी मारहाण झालेली आहे मग त्याच्यामध्ये कुठली कुठली कलमं लागतात आणि सामूहिक हत्या आहे, त्यामुळं मोक्कासारखा गुन्हा इथं
पुढ त्याच्यामध्ये जे जे निष्पन्न होईल त्या पद्धतीनं
आता आपल्याकडे जे व्हिडिओ आणि फोटो आहेत, आपले कर्मचारी आले होते, त्याच्यात ते सगळे दहा पंधरा लोक कडक करून होतात, ते तुम्ही
अहो, हात काढा की डोक्यावरला. काय करावे?
ते सा ते सारे बघू आपण, जे जे काही व्हिडिओ आहेत, फोटोज आहेत, ते सारे.
पाहिले असतील.
ऐका तरी, त्यांनी माझ्या समोर असं काठीने त्यांना डोचलं मुलाला त्या साहेबांनी. तुझं नाव काय आहे रे, म्हणजे पोराने त्याचा व्हिडिओ सुद्धा केलेला, ते व्हिडिओ त्यांच्यापाशी आहे.
ठीक
त्याचे दोन जे साहेब आले त्यांच्यापाशी
आणि हे हे दोन कर्मचारी आहेत ना साहेब, हे दीड तास तिथं थांबले तात्काळ,
दोन आलते त्यांनी
पुन्हा थांबले
पुन्हा
त्याच्यामुळं ह्या दोन कर्मचाऱ्याला तात्काळ निलंबित केलं
त्यांच्या शेतात.
निलंबित केलं पाहिजे.
पाहिजे.
आणि वेळेत वेळेत जरी ती वेळेत जरी त्या मुलाला तिथपर्यंत हॉस्पिटलमध्ये गेले असते, वेळेत उपचार झाले असते तर तो कोमात सुद्धा गेला नसता, वाचला पण असू वाचू पण तरीही त्यांनी पंच पंचवीस लाख रुपये घालवले, दोन एकर जमीन विकलेले त्यांनी.
वाचला.
हा खूप मोठा
तरी पण मुलगा हां तरी पण मुलगा वाचला नाही, जमीन बी गेली, मुलगाही गेला आणि सगळंच काही त्याचं झालं.
सगळ्याच गोष्टी.
ठीक आहे, तुम्ही जॉब द्या एखाद्या वकिलाला.
ठीक आहे, तुमच्या पुरवणी स्टेटमेंट जे आहेत.